नमस्कार, Ujwala' s kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी आवळ्याचं लोणचं बनवते. हे पाव किलो आवळे आहेत, त्याचं मी लोणचं बनवते आणि गोड लोणचं बनवते. त्याच्यासाठी लागणार साहित्य साखर, हे वेलदोडे अख्खेच घालणार आहे आणि थोडं मीठ, एकदम थोडं मीठ घालणार आहे एवढं. आधी मी उकडून घेतले हे बघा चाळणीमध्ये, हां, आणि अख्खेच आता साखरेचा पाक करून त्याच्यात टाकणार आहे. साखर पूर्ण साखर विरघळली. हे येते असं साखर येते असं. त्यात थोडं मीठ घालते आणि हे वेलदोडे. झालं आता आवळ्याचं लोणचं. मी आता काढते. हे अख्खी अख्खी झालं आता आवळ्याचं लोणचं. हे माझं हे असे आवळ्याचं लोणचं एकदम छान खायला चांगलं लागतं. आवळे खाणं चांगलं असतं, केसासाठी चांगलं असतं आवळे. पित्त नाही होत आवळ्यांनी. आवळे शरीराला चांगलेच असतात, म्हणून आवळ्याचं लोणचं करून गोड लोणचं केलं मी. आता तिखट नंतर बनवणार आहे मी तिखट. हे बघा एकदम छान असे आखे आखे आवळे ठेवले. माझ्यासारखं आवळ्याचं लोणचं करून बघा, सोपं एकदम, पटकन होतं, पटकन खायला तयार होतं लोणचं. माझ्यासारखं लोणचं करून बघा. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मला. धन्यवाद आणि पूर्ण व्हिडिओ बघा.